नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला काठपदर साडीवरच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर गोल गळ्यावर मी साडीतल्या कपड्यापासून डिझाईन तयार करणार आहे. ब्लाऊजची तयार उंची साडेतेरा इंच आहे, त्यात एक इंच मिळवून साडेचौदा इंच घ्यायचा आहे. छातीची घडी घ्यायची आहे दहा इंच, मुंडाखोली घ्यायचा आहे साडेपाच इंच, गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि शोल्डर तीन इंच घ्यायचा आहे बघा. तर गळ्याची उंची मी नऊ इंच घेतलेली आहे आणि खाली आडव्यामध्ये अडीच इंच घ्यायचा आहे आणि असा चौकोनी बॉक्स तयार करून यामधून गोल गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. मी असा खालच्या साईडने थोडासा पसर गळा केलेला आहे. तर अशा पद्धतीने गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित गळा कट करून घ्यायचा आहे. अगोदर मी अस्तरवर कट केलेला आहे, आता मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवायचा आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथं गळ्याची कटिंग झालेली आहे. तर आता याला शिवून घ्यायचं आहे गळ्याला. तर मेन फॅब्रिक खाली मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. गळा जसा कट केलेला आहे तसाच शिवून घ्यायचा आहे. पाव इंच अंतरावर शिलाई द्यायची आहे. तर कपडा हा ओढून धरायचा नाही, तर सावकाश शिवून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने आता कट देऊन घ्यायचे आहेत बघा. कट देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला गळा उलटून घेतलेला आहे मी. गळा सव्वाशे करून झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने एक टीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा गळ्याच्या कडेने मी एक टीप मारून घेत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिझाईन खूप छान झालेली आहे. तर गळ्याच्या कडेने टीप मारून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे, साईडने मी अस्तर जोडून घेतलेला आहे. तर अशी एक मी पट्टी घेतलेली आहे, साडेतीन इंच रुंदी आहे त्याची आणि लांबीला जास्त घ्यायचा आहे अशी एक पट्टी आणि याला दुहेरी करून शिवून घ्यायचं आहे. बघा याला दुहेरी करायचा आहे कापड हा आणि बरोबर शिवून घ्यायचा आहे. अशा साडेतीन इंचाच्या मी दोन पट्ट्या काढल्या होत्या, तर ती जोडून घेतलेल्या आहेत आणि असं शिवून आता याला सव्वाशे करून घ्यायचं आहे. बघा याला उलटून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा उलटून झाल्याच्या नंतर मी कडेने एक टीप देत आहे, कारण की हा कपडा निसटत आहे म्हणून याला एक टीप देऊन घेणार आहे, म्हणजे प्लेट हे छान बसतील पुन्हा.
तर आज मी तुम्हाला प्लेटापासून बघा अशी प्लेट टाकून त्याच्यापासून डिझाईन कशी तयार करायची आहे ते दाखवणार आहे. तर आता इथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत बघा, एकाखाली एक प्लेट बरोबर प्लेट टाकून घ्यायचे आहेत. जर प्लेट लहान मोठा झाला तर डिझाईन ही व्यवस्थित येणार नाही, म्हणून प्लेट बरोबर टाकायचे आहेत. एक प्लेट टाकल्याच्या नंतर पूर्णपणे कपडा त्याच्या खाली जाऊ द्यायचा आहे. पुन्हा परत एक प्लेट टाकून घ्यायचं आहे. तर असे पूर्ण या पट्टीचे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. अगोदर असे प्लेट टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा या याची डिझाईन तयार करायची आहे बघा. गळ्यावर ही पट्टी ठेवून शिवून घ्यायचं आहे आणि मग याची डिझाईन तयार करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर खूप सोपी ब्लाऊज डिझाईन आहे. तर गोल गळ्यावरही इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे. तर कोणालाही जमेल अशी ही डिझाईन आहे आणि याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे बघा. तर अशी ही फ्रिलची एक पट्टी तयार केलेली आहे मी आणि याची अशी डिझाईन तयार करायची आहे बघा. तर अगोदर गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. तर मी इथं वेलाची लेस लावून घेत आहे. गोल्डन कलरची मी लेस लावून घेत आहे. या गळ्याच्या कडेने लेस नाजूक लावायचं नाही, कारण की याच्या साईडने डिझाईन येणार आहे. तर नाजूक जर लेस लावलं तर ती लेस त्या डिझाईनच्या खाली जाईल, म्हणून थोडीशी पसर लेस लावून घ्यायची आहे बघा. तर एक वेळेस टीप मारून झाल्याच्या नंतर यावर अनेक वेळेस टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे लेस ही व्यवस्थित बसते, खालच्या साईडने लेस उचलत नाही, म्हणून डबल टीप मारून घ्यायची आहे बघा लेसवर. तर गोल गळा इथं शिवून तयार झालेला आहे. तर याच्या साईडने आता जे आता फ्रिलची डिझाईन तयार केलेली आहे तर ही पट्टी इथं अशी ठेवायची आहे आणि याच्या सेंटरमधूनच शिवून घ्यायचं आहे. लेसच्या कडेने बरोबर येऊ द्यायचं आहे, तेवढं लेसवरही जास्त जाऊ द्यायचं नाही, लेसच्या कडेनेच येवं ही डिझाईन असं ही पट्टी लावून घ्यायची आहे बघा. ही फ्रिलची डिझाईन जी केलेली पट्टी आहे ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि त्याची शिलाई ही सेंटरमध्येच आली पाहिजे बघा. जर साईडने शिलाई आली तर पुन्हा केलेली ही डिझाईन व्यवस्थित येणार नाही, म्हणून याची शिलाई ही सेंटरलाच येऊ द्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी लावून झालेली आहे बघा. तर आता इथं काय करायचं आहे, गोल्डनचे मणी घ्यायचे आहेत, गोल्डन कलरचे. तर लहान मोठे मणी आहेत, तर मी मोठ्या साईजचे मणी लावणार आहे. इथं काय करायचं आहे, आता एक प्लेट टाकलेलं जे दोन्हीही टोक आहेत बघा, सेंटरमध्ये शिलाई जिथं दिलेली आहे त्याच्या साईडचे दोन्हीही टोक घ्यायचे आहे आणि ती टोक एका ठिकाणी ठेवून त्यावर मणी लावून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करायची आहे.
व्यवस्थित मणी पॅक करून घ्यायचा आहे इथं. तर त्यावर मी मणी लावल्याच्या नंतर त्यावर डबल शिवून घ्यायचा आहे, म्हणजे मणी हा फिट बसेल. तर खाली दोन गाठी देऊन घ्यायच्या आहेत. आता खालच्या साईडलाही सेम वरी जसं केलेलं आहे तसंच खाली धरायचं आहे आणि एक मणी ठेवून गाठ मारून घ्यायची आहे. बघा, खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर अशी डिझाईन नवीन बनवत असाल तर काहीही अवघड नाही, एकदम सोपी डिझाईन आहे. तर ही डिझाईन बघायलाच अवघड आहे, पण शिवण्यासाठी खूप सोपी आहे. माझ्या गोड ताईंनो, तुम्ही ही अशी डिझाईन शिवण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच ताईंना काय होतं, डिझाईन आवडते पण शिवता येतच नाही. काही ताईंना ब्लाऊज शिवता येते पण डिझाईन तयार करता येत नाही. तर माझ्या पद्धतीने गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, म्हणजे तुम्हाला अशी डिझाईन नक्की बनवता येईल. तर अगोदर गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे, पुन्हा ही डिझाईन तयार करायची आहे. तर खूप सोपी डिझाईन आहे, कोणालाही जमेल अशी ही सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अशी ही डिझाईन गोलच गळ्यावर येते असं काहीही नाही, पंचकोनी गळ्यावर, पुन्हा षटकोनी आकाराच्या गळ्यावर, कुठल्याही गळ्यावर, पान गळ्यावर ही डिझाईन तयार करता येते. तुम्हाला जर कुठला गळा जमत असेल त्या गळ्यावर तुम्ही अशी डिझाईन करून बघा. आणि डिझाईन तयार केल्याच्या नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची डिझाईन कशी झालेली आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंकडे मशीन असते, ब्लाऊज शिवता येते पण अशी डिझाईन तयार करता येतच नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, असे व्हिडिओ तुम्हाला जोपर्यंत डिझाईन जमत नाही तोपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि ती डिझाईन ट्राय करून बघायचा आहे, शिवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही केलेला प्रयत्न कधीच वाया जाणार नाही. तुम्हाला एक वेळेस नाही जमलं, दोन वेळेस नाही जमलं, तिसऱ्या वेळेस का होना अशी डिझाईन तुम्हालाही शिवता येते. तर हार मानून बसू नका. तुम्ही जर असा एखादाही ब्लाऊज शिवला तुमचा स्वतःचा तर तुमचं मन किती खुश होईल बघा. तर हार मानून बसू नका, ट्राय करत राहा. साध्या कपड्यावर तुम्ही अशी डिझाईन तयार करून बघा. गळ्यावरच करावं असं काहीही नाही, कुठलाही एखादा साधा कपडा घ्यायचा आणि त्यावर अशी डिझाईन तयार करून बघायचं. जर डिझाईन छान जमली तर तुमच्या ब्लाऊजवर डिझाईन तयार करून बघायचं, म्हणजे तुम्हालाही अशी डिझाईन शिवता येईल. तर बघा किती छान डिझाईन तयार होत आहे.
माझ्या गोड ताईंनो, तुम्ही जर व्हिडिओ अर्धा बघितला तर तुम्हाला काहीही समजणार नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही डिझाईन शिवता येईल. तर बघा किती छान डिझाईन दिसत आहे गोल गळ्यावर, पान गळ्यावर ही डिझाईन खूप छान दिसते. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा अशा पद्धतीने गळ्याच्या कडेनी मणी लावून अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्ही हे अशी घर बसल्या डिझाईन तयार करू शकता. तर तुम्हाला कुठं बाहेर जायची गरज नाही, तर घरातल्या घरात अशी डिझाईन तुम्ही तयार करू शकता आणि कुठला क्लासही करायची गरज नाही. तर बघा क्लासच्या वरचं इथं मी स्टेप बाय स्टेप गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण मी सावकाश तुम्हाला मणी लावून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने मणीही लावून घ्यायचे आहेत बघा. तर इथंही गळ्याच्या कडेनी डिझाईन तयार झालेली आहे. तर आता इथं टक्स मारून घ्यायचे आहेत बघा खालचे. तर दोन्हीही साईडचे टक्स व्यवस्थित मारून घ्यायचे आहेत. टक्स हे गळ्याच्या उंचीनुसार मारून घ्यायचे आहेत. कुठल्या गळ्याची उंची जर कमी असेल तर टक्सची उंचीही जास्त येईल आणि गळ्याची उंची जर जास्त असेल तर टक्स हे लहान येतील. तर अशा पद्धतीने दोन्हीही टक्स इथं मारून झालेले आहेत बघा. तर आता या डिझाईनच्या कडेने एक लेस लावून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी लेस लावून घेणार आहे. तर लेस लावते वेळेस व्यवस्थित लावायचा आहे, या डिझाईनवर लेस जाईल याची काळजी घ्यायची आहे. बघा सावकाशपणे लेस लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तर हा ब्लाऊज काठपदर साडीतला आहे. तर या ब्लाऊजचा काठ छोटा होता, तो काठ मी साईडला काढून ठेवलेला आहे. तर साडीतल्या कपड्यापासून अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या गोड ताईंनो, काठपदर साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका. बघा किती छान डिझाईन तयार झालेली आहे. साडीतल्या कपड्यापासून इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. चला तर माझ्या गोड ताईंनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.